मित्रांनो, मी आहे उत्तम कोंडुल. आपण बघत आहात motivational life YouTube channel. माझ्या चॅनलवर आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मागच्या व्हिडिओमध्ये आपण बघितलं, आपण व्हिडिओ पाहिला, स्त्री ही फक्त भोगाची वस्तू नसून स्त्रीला कधीही भोगाची वस्तू म्हणून कोणी पुरुषांनी पाहू नये याबद्दल आपण चर्चा केली होती. बऱ्याच लोकांनी प्रतिसाद दिला, खूप छान वाटतंय. आतापर्यंत तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल तर सबस्क्राईब करून घ्या. जर तुम्ही हा व्हिडिओ माझा कोणी फेसबुकवर पाहत असाल तर मला फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, आपला आजचा विषय आहे Divorce का होतात. लग्न झाल्याच्या नंतर, काही खटपटीच्या नंतर, भांडण झाल्याच्या नंतर आपण Divorceचा निर्णय घेतो आणि बऱ्याच मुलींसोबत असं होतं, मुलांसोबत असं होतं, डायरेक्ट Divorceचा निर्णय घेतात आणि Divorce करतात. हे कशामुळे घडतं मित्रांनो? तसं बघायचं असलं तर Divorce होण्याची भरपूर कारणे आहेत. त्यामागे कुठलंही कारण असल्याशिवाय Divorce घेण्याची इच्छा कोणी निर्माण करू शकत नाही आणि Divorce कोणी घेऊ शकत नाही, हे तर सगळ्यालाच माहिती आहे. तसं विचार करायचा म्हटला तर Divorce हा शब्द खूप अवघड आहे. कुणाच्याही नशिबात Divorce हा शब्द येऊ नये, कारण Divorceमध्ये Divorce घेण्याची इच्छा फक्त दोघांपैकी कुणात तरी एकातच असते आणि एक डिप्रेशनमध्ये जातो, कारण त्या राहि एकमेकासोबत राहिलेल्या गोष्टी, एकमेकासोबत केलेला तो संसार कुठला तरी एक व्यक्ती ती किंवा तो विसरू शकत नाही. दोघांपैकी एक डिप्रेशनमध्ये जातो, त्यामुळे असं कुणाच्या नशिबात होऊ नये. चला तर बघूया आपण मित्रांनो की ह्याची कारणे काय आहेत. Divorce होण्याची हजारो कारणे आहेत, आपण सगळ्यालाच माहिती आहे, पण त्या गोष्टी आपण तथ्य रूपामध्ये सादर करीत नाही, सिद्ध करून दाखवत नाही. अशा काही गोष्टी आहेत ते मी तुम्हाला आज सांगणार आहे. मित्रांनो, सगळ्यात पहिली गोष्ट ही आहे, जे दोन व्यक्ती आहेत, जोडपी आहे, ती एकमेकाशी संलग्न नसतील, एकमेकाला मान देण्याचा प्रयत्न करत नसतील, एकमेकाला मान देत नसतील किंवा एकमेकाला मानत नसतील किंवा एकमेकाचे विचार एकमेकाला पटत नसतील. हा काहीतरी करतो, ती काहीतरी करते, हा वेगळंच करतो, ती वेगळंच करते, यामुळे एकमेकाची मनं जुळण्याची शक्यता कमी असते, त्यामुळे Divorce हो होऊ शकतो. त्यापुढे जाऊन सांगतो, दोघाचा विचार एक नसल्यामुळे, दोघाचा विचार एकमेकाविरुद्ध असल्यामुळे त्यामध्ये वाद निर्माण होतात. वाद निर्माण झाल्याच्या नंतर एकमेकासोबत राहण्याची इच्छा कमी होऊन जाते.
मग Divorce घ्यायचा निर्णय घेतो. सहजासहजी पुरुष पक्षाकडून कधी Divorce घेण्याचा विचार करतच नाही, कारण कोणीही लग्न करते ते Divorce होण्यासाठी करीत नाही, तर आपला संसार सुखाचा करण्यासाठी Divorce घेणं हे योग्य नाही. लग्न कशामुळे करतो आपण की संसार सुखाचा व्हावा, जोडीदार चांगला असावा. पण जास्तीत जास्त मुलींच्या पक्षाकडूनच Divorce घेण्याचा प्रयत्न करत असतात, कारण माझ्या मुलीला तिथलं वातावरण सूट होत नाही किंवा ती मुलगी म्हणते मग ही लोकं बरोबर नाही. ह्या गैरसमजामुळे जास्तीत जास्त ह्या भारतामध्ये आजकालच्या युगामध्ये Divorce जास्तीत जास्त होत आहे. तर फेसबुकवर असे भरपूर पोस्ट येतात की Divorce होण्याची कारणे सांगा. कमेंटमध्ये भरपूर लोकांचे विचार वेगवेगळे मांडत असतात. काही लोक म्हणतात की तुमच्या नंदाला, तुमच्या बहिणीला कारभार देऊ नका. काही लोक म्हणतात तुमच्या आईबापापासून लांब राहा. काही लोक म्हणतात नंद आणि आई म्हणजे त्या मुलीची ननंद, त्याच्या तिच्या नवऱ्याची बहीण, ती थोडी अतिहुशार असल्यामुळे, ती छेडछाड केल्यामुळे किंवा तिच्या विरोधात वागल्यामुळे ती जी मुलगी आहे ती नवीन आलेली असते, ती डिप्रेशनमध्ये जाते. तिची ननंद वेगळीच बोलते, तिच्या नवऱ्याचा भाऊ वेगळंच बोलते, तिची जाऊ वेगळीच बोलते, सासू वेगळीच बोलते, सासरा वेगळाच बोलतो. ह्या सगळ्या गोष्टी ज्या मुलीला ॲडजस्ट करता येत नाहीत किंवा ती ह्या सगळ्या गोष्टीला मानत नाही, फक्त तीच आपलाच हट्ट करून आपल्याच पद्धतीने वागण्याचा प्रयत्न करते, ती त्या परिवारामध्ये मिसळत नाही. त्यामुळे ती लोक त्या मुलीला बोलायला लागतात. मग हिला वाटतंय ते वातावरण बरोबर नाही, ती माणसं बरोबर नाहीत, कारण ती माझ्या विचारावर चालत नाही. त्यामुळे ती त्या व्यक्तींना वाईट समजायला लागते. मग ती Divorce घेण्याचा निर्णय घेते. काही मुलींना फक्त नव नवरा आणि बायको अशी दोघंच जोडपी राहावी वाटते. खूप मोठा परिवार नकोसा वाटतो, कारण त्यांची भांडी कोण घासायची, कपडे कोण धुवायचं, झाडझूड कोण करायची एवढ्या मोठ्या घराची, परिवाराची. जे काही काम आहेत, काही अडचणी आहेत, ते काही मुलीला नकोशा वाटतात. फक्त दोघंच, पती आणि पत्नी दोघंच कुठेतरी लांब जाऊन राहू. हे विचार काही ठिकाणी तो पती मान्य करत नाही, त्यावरून वाद पेटत असतात. आणि परिवार म्हटल्याच्या नंतर कोणी कोणाला काहीतरी बोलणारच, त्यामुळे ते वाद निर्माण होत असतात. त्या वादाच्या वातावरणात हिला राहायला जरा अवघड वाटते. पण ती नेहमी नेहमी त्या गोष्टीची तक्रार करत असते आपल्या आईबापाला. मग ते शेवटी ते वैतागून जातात, मग निर्णय घेतात, मग तुला राहायचं का नाही राहायचं. ती सरळ म्हणते अशा वातावरणात मी राहू शकत नाही, जगू शकत नाही, तुम्ही तिथे ठेवला तर माझ्या जीवाचं बरं वाईट करून. अशा वातावरणाला घेऊन नाईलाजाने Divorce घ्यावा लागतो. अजून त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो, जी स्त्री आपल्या पतीला पसंत करत नाही समजा, किंवा त्याचे विचार हिला पटत नाही, पसंत नसतानाही त्यांच्या आईवडिलांनी बळजबरी लग्न लावून दिले, तर त्याचे विचार मिळायला लग्न झाल्याच्या नंतर चार सहा महिने तरी टाइम द्यावा लागतो ॲडजस्ट व्हायला. त्या चार सहा महिन्याच्या अगोदरच, ॲडजस्ट होण्याच्या अगोदरच जर मुलीने निर्णय घेतला की मला इथं राहायचं नाही, मला Divorce घ्यायचा, तर Divorce घ्यायला मागं पुढं पाहत नाही, घ्यावाच लागतं. अशाही कारणाने Divorce होतात. Divorce म्हणजे काय? एकमेकाशी नातं तोडणे, एकमेकाच्या भावनेला ठेच पोचणे. आजकाल मुली मिळत नाही, आजकाल मुलीला डिमांड देऊन गेला, त्यामुळे ती म्हणते तसंच त्याच्या परिवारातली लोक ऐकतात. म्हणजे काय होते, आजकाल घटना जास्त व्हायला लागल्या ना. हे पुरुष जे आहे स्त्रियांना कुठल्या ना कुठल्या कारणावरून जीवे जीवे मारत आहेत. त्यामुळे ह्या घटनेला घेऊन Divorceच घेतलेला बरा, जीवन तरी राहील. ह्या सगळ्या गोष्टीला घेऊन जास्तीत जास्त मुलीचे आई वडील Divorce घेऊन टाकून देतात. काय होते यामुळं की एकमेकाची मनं दुरावली जातात, पण ती तिला काही घेणं देणं नाही, ती ॲडजस्ट होत नाही, विषय संपला. त्यामुळे जास्तीत जास्त Divorce होतात. आयुष्यामध्ये अशा ज्या घटना आहेत Divorce सारख्या, आजकालच्या मुली हल्ली फॅशनेबल झालेल्या आहेत. आता घरातली म्हातारी माणसं म्हणल्याच्या नंतर जुनी पुराण्या विचाराची माणसं ती काहीतरी बोलणारच, वय वय झाल्याच्या नंतर भान जाता असं म्हणतात. त्या गोष्टीला ती सांभाळून घेत नाही, त्या गोष्टीलाच वाढवण्याचा प्रयत्न करते. मग ते आई वडिलांच्या पत पत्नीच्या मध्ये हा पती किचकला जातो, मग ह्याला ते वैताग वाढतो, ह्याला राग येतो. हा आईबापाला तर काय म्हणू शकत नाही, तिच्यासोबतच भांडणं करतो. मग तिला काय वाटतं, आपला पतीच बरोबर नाही तर मग आपण इथे राहून काय फायदा, Divorceच घेतलेलं बरं. काही काही परिवार तर असे आहेत त्या ठिकाणी नवऱ्याची बहीण, आपण जिला ननंद म्हणतो, तिचंच वर्चस्व गाजवलेलं असतं, तिच्याच मनावर सगळं काय चालत असतं, घरामध्ये कुणाचंच काही चालत नाही.
मग ह्या दोघांमध्ये वैर निर्माण होतं. मग त्या परिवारावर वरून, त्या घरातून, त्या नवऱ्यावरून त्या मुलीचं मन उठून जातं. तिला वाटतं आपण इथे राहून काय फायदा नाही, आपलं काय चालत नाही, नाही आपल्या नवऱ्याचं चालत नाही, मग हे आपल्याला जगू देणार नाही, मग आपण डिवोर्सच घेतलेला बरा. काही ठिकाणी असं होते, काही ठिकाणी सासरे भांडखोर असतात, काही ठिकाणी सासू भांडखोर असतात, पण ते त्या मुलींना ॲडजस्ट करून घ्यायला पाहिजे, पण ते करत नाहीत. जिद्दी हट्टी असल्यामुळे किंवा माहेरच्या सपोर्टाकडून माहेरच्या सारखंच वागणं, माहेरच्या व्यक्तीच्याच म्हणण्यानुसार वागणे, हे सुद्धा डिवोर्सला कारण ठरू शकतं. आपण जिथे आहोत तिथल्या वातावरणामध्ये मिसळायचा प्रयत्न करत नाही, पण काही कालांतराने ते आपल्याला ते वातावरण सूट होत नाही किंवा त्या वातावरणाचा, त्या परिवाराचा तिरस्कार निर्माण होतो, तेव्हा तो तिरस्कार आपल्याला डिवोर्स घ्यायला भाग पडतो. अशा कारणामुळे डिवोर्स होतात. अजून भरपूर कारण आहेत, त्याला वेळ पुरणार नाही आपल्याला, पंधरा वीस मिनिटाचा व्हिडिओ होईल. ज्याच्या त्याच्या पद्धतीनुसार अनेक प्रकारची कारणे असू शकतात, काही प्रायव्हेटसुद्धा कारणे असू शकतात. ती हल्ली कोणी मुली शेअर करत नाहीत की अशी अशी घटना आहे. ते म्हणतात मग मला इथं राहायचं नाही, डिवोर्स घ्यायचा, डिवोर्स होतात. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आतापर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब केला नसाल, कोणी यूट्यूबवर पाहत असेल तर सबस्क्राईब करून घ्या. माझ्या व्हिडिओला तुम्ही फेसबुकवर पाहत असाल तर फॉलो करायला विसरू नका. तर मित्रांनो, आजचा विषय इथंच थांबू, पुन्हा भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम.